हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज बघा, हे बघा, आता उन्हाळा सगळ्यांचं उन्हाळी काम संपत आलेलं आहे आणि माझं आजपासून आता सुरुवात झालेली आहे. कारण म्हटलं आता थोडंसं क्लासचं वगैरे थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे 2-4 दिवस तर आता सुट्ट्याच दिल्या आहेत मी. कारण का म्हटलं हे जा बाकीची कामं करून घ्यावं, ऊन वगैरे पडले तर मध्ये 2 दिवस थोडंसं पाऊस गारा होते. आता इथून पुढं होणारच आहे, आता थोडं थोडं आबाळ वगैरे येणार आहे, मग त्यामुळं म्हटलं थोडंसं ऊन पडलं होतं तर हे का बाकीची कामं करून घ्यावं. तर इथे बघा तांदूळ दिले होते आईनं, रेशनचे तांदूळ, तर हे लागतातच इडली वगैरे करण्यासाठी. तर एवढे तांदूळ काही एकदम संपणार नाहीत, तर त्यामुळे हे बघा इथं मी मीठ घालते तांदूळामध्ये. तर मीठ लवंगा घालून जर ठेवले ना तांदूळ, तर तांदूळात किडे वगैरे होत नाहीत, खराब वगैरे होत नाहीत तांदूळ. तर त्यामुळे मीठ आणि लवंगा घालून ठेवायचे आहेत. कोणी कोणी ह्याच्यामध्ये ना बोरिक ॲसिड पण टाकून ठेवतं, म्हणजे ती बोरिक पावडर पण टाकून ठेवतं, पण मी काही बोरिक पावडर वगैरे टाकत नाही, कारण का ते म्हणजे नको वाटतं म्हणून मग मी फक्त मीठ आणि लवंगा वगैरे असं घालून सगळं एकत्र व्यवस्थित करून घेते आणि मग व्यवस्थित असं भरून ठेवते. तर आता मी हे भरून ठेवणार आहे आणि थोडेसे रोजच्यासाठी, म्हणजे रोजच्यासाठी म्हणून काय असं रोज नाही, पण एक वेगळ्या छोट्याशा भरणीमध्ये ठेवून टाकायचं आणि दुसरे जे आहे तर ते दुसऱ्या ह्याच्यात. तर हे बघा इथं मूग पण दिलेले होते मागच्या वेळेस, ते मूग पण वाळत टाकले, म्हणलं वाळवून घ्यावं एकदाच आणि ते डबे वगैरे लगेच घासून घ्यावं. त्याच्यानंतर ही डाळ पण होती मुगाची, घरीच केलेली होती आईनं, मागच्या वेळेस दिली होती. मग ती पण आता इथं मी वाळूत घालणार आहे आणि वाळू घालून मग त्याला छान असे फटकून मग भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आता भरपूर डाळ असल्यामुळे एक दुसऱ्या एका डब्यात आणि छोट्या डब्यात रोजच्या वापरासाठी ठेवणार आहे. हे बघा इथं भरण्या वगैरे काढलेल्या आहेत मी आता घासण्यासाठी, तर त्या भरण्या पण घासून घ्यायच्या आहेत. लगेच दळण करून घ्यायचं आहे, कारण गव्हाचं पीठ पण संपत आलेलं आहे आणि शिवाय आता सुट्टी आहे क्लासला 2-4 दिवस म्हटल्यानंतर थोडंसं जास्तच दळण करून घेणार आहे गव्हाचं, कारण गव्हाचं पीठ जे आहे तर ते लवकर खराब पण होत नाही, काय नाही. मग एक 10-15 किलो मी चांगलंच करून घेणार आहे. तर त्याच्यानंतर हे बघा इथं बरण्या वगैरे घासून घेतलेल्या आहेत आणि हे बघा राडा असा पडलेला असतो सकाळी सकाळी घरामध्ये. आता म्हटलं मला लक्षात आलं बरण्या हे घासून झाल्याच्या नंतर की रोज म्हणते एक पोळी डबा काढावा, 2-3 पोळी डबे आहेत घरामध्ये, पण ते काढावं काढावं म्हणण्यामध्ये रोज काहीतरी कामाच्या ह्याच्यात हे होऊन जातं. मग आता हे बघा इकडचीच तेवढी फळी मी उचललेली आहे, पलीकडचं उचलायचं म्हणजे मला गादी उचलावी लागली असती. मग एक अलीकड सापडला होता पोळी डबा, एकच घेतला. त्याच्यानंतर ही मटकी वगैरे मोड आणायचा एक डबा होता माझ्याकडं, जास्त पहिले उपयोगाला येत नव्हता, परंतु आता मुलाला हे श्रीनिवासला ना मटकी किंवा मूग असं मोड आणून त्याला खायला आवडतं, तर त्यासाठी आता हा डब्बा पण मी काढलेला आहे. आणि हे व्यवस्थित ठेवून टाकलं. एक्स्ट्राचं जे सामान होतं थोडंफार माझ्याकडे ते पण ठेवलं ह्याच्यामध्ये, जागा झाली म्हणून. आणि आता हे व्यवस्थित झाकून ठेवते, म्हणजे काय होतं एवढं झाकूनसुद्धा ह्याच्यामध्ये इतकी धूळ जाते आणि घर जे आहे तर ते एकदम रस्त्यावर आहे, रोडवरती, म्हणजे रोड असं सरळ लगत आहे, तर त्यामुळे धूळ घरात खूप येते. त्याच्यानंतर हे बघा, टोमॅटो घरातच आपल्या किचन गार्डनमध्ये खूप सारे टोमॅटो लागले होते आणि काय करावं हे समजत नव्हतं. भाजी तर सारखी सारखी खाऊन कंटाळा येते ना, म्हणून मग मग हे आता बघा, मी इथे टोमॅटो चिरून घेते आणि म्हटलं बाहेरचं मुलं टोमॅटो केचप आणून खातात, त्यापेक्षा म्हटलं आपण घरी टोमॅटो केचप करून घेऊया. तर इथं कढई ठेवली आहे मी गॅसवरती आणि टोमॅटो मी सगळे धुवून घेतलेत, अगोदर व्यवस्थित धुवून घेतलेत आणि मी इथे टोमॅटो आता कट करून घेते, मोठे मोठे कट करून घेते अशा प्रकारे. आणि एकदम छान होतं, टेस्टी लागतं. घरचं तर घरचंच असतं. आता थोडंसं वाटतं मुलांना बाहेरचं खावंसं असं म्हणून, पण घरचं छान लागतं, तर हेल्दी पण असतं. त्याच्यानंतर हे बघा, एक बीटरूट होतं माझ्याकडं, बीट होतं, मग ते पण असंच खराब होऊन चाललं होतं. मग म्हटलं द्यावं टाकून ह्याच्यामध्ये. मग बीट टाकलं, तर त्याच्यानंतर आपल्याला थोडासा लसूण पण टाकायचा आहे. बरेच जण कांदा पण टाकतात. आणि एक तेजपत्ता आणि एक थोडीशी दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे मी मध्ये. पूर्ण मिक्स करायचं नाही, फक्त फ्लेवरसाठी दालचिनी आणि तेजपत्ता लागतो आपल्याला. आणि लसणाचे एक 5-7 पाकळ्या टाकल्यात बघा मी. आता त्याच्यानंतर हे बाकीचं सगळं मी आवरून घेणार आहे लगेचच. आणि आता हे तोपर्यंत वाफतंय ना इकडं, तिकडचा गॅस थोडा बारीक होता म्हणून मी मोठ्या गॅसवरती ठेवलं. आणि आता हे इकडं वाफतंय तोपर्यंत बाकीची घरातली कामं करून घेते. तांदूळ हे भरून ठेवायचे आहेत. बाकीचं घरात आज जरा जास्तच काम काढलं होतं तर ते आवरून घेतलं. इकडं छान असं वाफलं आणि थंड पण होऊन घेतलं. थंड झाल्यानंतर हे बघा, मी असं मिक्सरला थोडंसं हलवून घेतलं आणि या मोठ्या चाळणीतनं, पुरणाच्या चाळणीतनं हे बघा अशा प्रकारे आपण बारीक करून घ्यायचं, म्हणजे गाळून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, जे साल वगैरे असती टोमॅटोची, बीटची आणि त्याच्यातल्या बिया असतात त्या पण वरच्या वरी राहतात, चोथा वगैरे, आणि खाली एकदम छान असं टोमॅटो खाली प्युरी खाली पडून जाईल. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला हे जे काढलेलं आहे ते गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर, मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं मी काळं तिखट पण इथं टाकणार, हे सॉरी काळं मीठ पण टाकणार आहे. काळ्या मिठानं पण थोडी छान अशी चव लागते. तर आता हे झालं टोमॅटो केचप. आणि बघा हे सगळं किती घाण उडतंय गॅसवरती आणि हे जे लय असं उडतंय पट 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 पट, ते सगळे असे थेंब जे आहेत तर ते उडून सगळे गॅसवरती येत आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर एक काम करायला गेलं की दुसरं हे बघा असं वाढून जातं आपलं. तर हे बघा इतकं सुंदर असं टोमॅटो केचप झालं, लाल बुंद असा कलर आलेला आहे बीटरूटमुळं. तर हे बघा इतकं घाण झालं सगळं, हे स्वच्छ करून घेतलं लगेचच, कारण थोडंसं वाळलं तर ते निघणार नाही म्हणून मग लगेचच ओलं कापड करून घेतलं आणि ओल्या कापडानं पुसून घेतलं आणि लगेचच कोरड्या कपड्याने पण मी इथं स्वच्छ करून घेतलं. तर हे बघा सगळं निघालेलं आहे आणि हे जे कागद आहे तर ते वॉटरप्रूफ कागद आहे, त्याच्यामुळं मी थोडंसं पाणी लावून पण पुसून घेतलेलं आहे इथं. तर याच्यानंतर आता हे टोमॅटो केचप जे आहे तर ते मी इथं भरून ठेवते एका डब्यामध्ये, कारण माझ्याकडं काचेचं बाऊल वगैरे ही भरणी वगैरे काहीच नाही आहे, कारण मी काचेचे जास्त घेतलेलं पण नाही. आपली घरात फरशी अशी आणि सामान आणताना वगैरे होत्या 2-3, तर त्या पण फुटून गेल्या माझ्याकडच्या. आता त्याच्यानंतर हे बघा श्रीविद्याचं चाललेलं आहे दिवस मावळ्याच्या नंतर आंब्याचं पन्हं करायचं. आंबे कैऱ्या दिल्या होत्या ना मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवल्या, तर त्याचं तिनं आंब्याचं पन्हं केलं. हे बघा सब्जा भिजत घातला होता, थोडासा सब्जा टाकला आहे. तिचं सुरू असतं थोडं थोडं काहीतरी क्रिएटिव्हिटी करत राहायचं, तिला फार आवडतं असं काहीतरी. आणि हा शूटसुद्धा तिनंच केलेला आहे मनानंच, तर ते शूटिंगसुद्धा तिनं एका हातात मोबाईल धरून केलं आहे, त्यामुळं थोडंसं व्हिडिओ हललेला आहे, पण तिला आवड आहे असं काही काही करण्याची. मग मला पण वाटतं जाऊ दे बाहेर वगैरे कुठं जाण्यापेक्षा खेळण्यापेक्षा हे असं काहीतरी करत राहिलेलं, त्याच्यात मग्न राहिलेलं बरं वाटतं मला. ते एकतर ते शिकून पण जाईल आणि त्याच्यामध्ये ते बाहेर जाण्याचं वगैरे टाळाटाळ पण होईल. तर पण एकदम छान झालं होतं, थोडंसं मीठ कमी पडलं होतं बघा आणि लाल दिसतंय, तर तिनं ते फूड कलर घातलेला आहे लाल कलरचा, पिवळा कलरचा फूड कलर नव्हता, तर तिनं लाल कलरचा फूड कलर घातला आहे. तर हे पूर्ण कलर ह्याला लालच आलेला आहे सरबतला, म्हणजे पन्ह्याला. आणि उन्हाळ्यात पन्हं जे आहे तर ते प्यावं असं म्हणतात. तर मैत्रिणींनो असा होता आजचा दिवस. कसा वाटला आजचा vlog तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. हे बघा चटणी पण भरून ठेवलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा आणि माझे कुठले व्हिडिओज तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.